महाराष्ट्रातील तमाम अनुदानित अंशतः अनुदानित शिक्षक शिक्षकेत बंधू आणि भगिनींनो नमस्कार निवडणुकीच्या धावधुमीतही मला नोव्हेंबर महिन्याच्या पगाराची ग्रँट कधी येईल याकरता फोन होते त्याही धावधुमीत बावीस तारखेला एक निधी वितरणाचा आदेश निघाला परंतु पुन्हा अंशत अनुदानितचे जे लेखाशीर्ष आहेत त्याला खूपच कमी रक्कम असल्यामुळे आज मी मंत्रालयात विशेष पाठपुरावा केला आणि सचिवांना या परिस्थिती समजावून बावीस तारखेतच सोडवून घेतली साधारणत चारशे एकोणसत्तर चारशे बेचाळीस चारशे अठ्याहत्तर पाचशे एक या सगळ्या लेखाशिर्षांना नोव्हेंबरचा पगार पूर्ण नीट होण्याची ग्रँट उपलब्ध आहे परंतु जिथे मी म्हणत होतो की बत्तीस एक्स्रेसला आता ग्रँटच येऊ शकत नाही म्हणजे मार्क्समध्ये जी तरतूद झाली ती पूर्ण वित्तीय विभागाने सोडली आहे आणि तिथे फक्त तीन टक्के रक्कम शिल्लक आहे त्याही लेखा शिवश्यांना आज अर्थ खात्याला विनंती करून बत्तीस एक्स्रेसला सत्तावीस कोटी सहा लक्ष अठ्ठेचाळीस हजार आठशे रुपये तेहत्तीस एक्स्रेसला सदुसष्ट कोटी वीस लक्ष ्याण्णव हजार नऊशे वीस रुपये शून्य पाचशे अकराला सदोतीस कोटी पाच लक्ष त्रेपन्न हजार रुपये आणि तेहतीस एकोणऐंशीला सहा कोटी बहात्तर लक्ष चौतीस हजार रुपये एवढी ग्रँट सोडली आहे साधारणतः पुण्याहून ती ग्रँट लवकर सुटावी म्हणून मी उद्या पुण्यालाही जातोय परवा पुण्यावरून ही ग्रँड क्षेत्रीय कार्यालयाला सोडतो आणि नोव्हेंबरचे पगार तुमचे डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात कसे तातडीने होती याकरता प्रयत्न करतो एक आश्चर्याची गोष्ट अशी की मला एक गड नंदुबारून फोन आला होता त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांचे एप्रिलपासून पगार नाही असं असेल तर ते भयंकर कठीण आहे अशी परिस्थिती असेल तर नंदुरबारच्या जबाबदार लोकांनी मला फोन करून सांगावं अशी माझी त्यांना विनंती आहे तुटता एवढेच तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा मी लढतोय धन्यवाद